नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सध्या विविध शहरांमध्ये, मोठ्या महानगरांमध्ये निवडणुकीचा धुराळा उडलेला असतानाच नेमकं महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका यांचे निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. नगरपालिकांचं निवडणुका झाल्या असतानाच आता महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. पण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती घेणारा हा आजचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच इत्यंभूत माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळेल. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण निवडणुकीचा उल्लेख केला असतानाच भारतातील सर्वात महत्त्वाची आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना ज्यावर प्रश्न विचारले जातात ती निवडणूक म्हणजेच राष्ट्रपती निवडणूक. भारताचे महामहिम राष्ट्रपती यांची निवडणूक कशी होते, त्यांना मतदान कोण करतात, राष्ट्रपती बनणारी व्यक्ती ही कोणत्या पक्षाची असते किंवा कोणत्या पक्षाची नसते, ते भारताचे राष्ट्रपती बनण्यासाठी काय पात्रता त्या उमेदवाराकडे असावी, निवडणूक प्रक्रिया काय असते, तसेच राष्ट्रपतींची महत्त्वाची कलमे कोणते आहेत याची इत्यंभूत माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेला आहे. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच इत्यंभूत माहिती त्यांना लवकर लवकर पाहायला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य विषयाला, भारताचे राष्ट्रपती. सर्वप्रथम आपण महत्त्वाचे मुद्दे कोणते कोणते बघणार आहोत. राष्ट्रपती पदाचे महत्त्वाचे कलमे, राष्ट्रपती पदाची पात्रता, निवडणूक प्रक्रिया, तसेच राष्ट्रपतीचा जो महत्त्वाचा टप्पा असतो तो राष्ट्रपती महाभियोग. महाभियोग म्हणजेच राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर दूर करण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते याची माहिती देणारे आजचा व्हिडिओ आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये चार घटकांवरती मुख्य माहिती बघणार आहोत. चला तर पहिली पहिला घटक हा आहे, राष्ट्रपती पदाचे महत्त्वाचे कलम कोणते आहेत ते आपण आपण पहिल्यांदा जाणून घेऊयात. कलम बावन्न हे भारताला एक राष्ट्रपती असेल हे कलम दर्शवतं. कलम त्रेपन्न केंद्राची कार्यकारी रचना राष्ट्रपतींच्या डायरी विहित असते, ठाई विहित असते. कलम चोपन्न राष्ट्रपतींची निवडणूक म्हणजे मुख्य विषय हा आपला आजच्या व्हिडिओचा जो आहे तो राष्ट्रपतींची निवडणूक ही कलम चोपन्नच्या अंतर्गत येते. कलम साठ राष्ट्रपतींची शपथ, राष्ट्रपतींची जी शपथ असते ती कलम साठ या अंतर्गत असते. कलम एकसष्ट राष्ट्रपतींवरील महाभियोग म्हणजेच राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करण्याची प्रक्रिया याला महाभियोग असे म्हणतात. हे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावे. ते कलम एकसष्टमध्ये मोडले जाते. कलम बहात्तर राष्ट्रपतींना क्षमा दा दावाचा अधिकार. मोठ्या मोठ्या केसेसमधील क्षमायाचना करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना बहात्तर या कलम अंतर्गत देण्यात येतो. कलम एकशे तेवीस अध्यादेश काढण्याचा अधिकार, राष्ट्रपतींना कलम एकशे तेवीस अंतर्गत अध्यादेश काढण्याचा अधिकार देखील राज्यघटनेने नेमून दिलेला आहे. चला तर आपली दुसरी जी घटना आहे ते बघूया. पात्रता काय आहे, राष्ट्रपती बनण्यासाठी नेमकी पात्रता काय असावी लागते उमेदवाराची, ते आता आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी, ही पहिली पात्रता आहे. दुसरी पात्रता ही आहे की राष्ट्रपती पदाला उमेदवारी करणाऱ्या व्यक्तीची वयाची पस्तीस वर्ष पूर्ण असावी लागतात, वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेली असावीत. तिसरं अट ही आहे लोकसभेचा एक सदस्य म्हणून निवडून येण्यास ती व्यक्ती पात्र असावी. आणि चौथी अट ही आहे केंद्र किंवा राज्य सरकारमध्ये कोणतेही लाभदायक पदावरती नसावी. हे या चारही अटी असणाऱ्या व्यक्तीच राष्ट्रपती पदासाठी अर्ज भरू शकतात, नामनिर्देशन करू शकतात. ही राष्ट्रपती पदाची मुख्य पात्रता आहे. तर आता तिसरी ग भाग आपण बघूयात, निवडणूक प्रक्रिया नेमकी कशी असते राष्ट्रपती पदाची. राष्ट्रपतींची निवडणूक ही अप्रत्यक्षपणे एका निर्वाचन गणाद्वारे केली जाते, राष्ट्रपतींची निवडणूक. दुसरं, मतदारसंघात कोण कोण असते ते आपण आता जाणून घेऊयात. संसदेचे दोन्ही सभागृहाचे लोकसभा तसेच राज्यसभा मधील निर्वाचित सदस्य हे राष्ट्रपतींना मतदान करू शकतात. दुसरं, राज्याच्या विधानसभाचे निर्वाचित सदस्य. तिसरं आहे दिल्ली आणि पाँडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांचे निर्वाचित सदस्य इत्यादी सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात. ही झाली निवडणूक प्रक्रिया. नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मतदान करू शकत नाहीत. ही महत्त्वाची टीप आहे, महत्त्वाची गोष्ट ही जी आहे, ज्यांना नामनिर्देशित म्हणजे नि जे व्यक्ती निवडून आलेले नाहीत ते कोट्यामधनं आमदार खासदार झालेले आहेत, म्हणजे नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मतदान करू शकत नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आता शेवटचा टप्पा म्हणजे चौथा भाग, राष्ट्रपतींचा महाभियोग हा कलम एकसष्ट अंतर्गत येतो. राष्ट्रपतींचा महाभियोग हा कसा, ही प्रक्रिया काय असते आपण जाणून घेऊयात. शेवटचा टप्पा हा राष्ट्रपती निवडणुकीमधला. राष्ट्रपतींचा महाभियोग हा कलम एकशे राष्ट्रपतींचा महाभियोग हा कलम एकसष्ट या कलमांतर्गत येतो. राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करण्याच्या प्रक्रियेला महाभियोग असे म्हणतात. आपण मागेच व्हिडिओमध्ये बघितलं महाभियोग कशाला म्हणतात, तर राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करण्याच्या प्रक्रियेला महाभियोग असे म्हणतात. ही व्याख्या आहे महाभियोगची. तर त्यास कोणते कोणते कारण असू शकतात महाभियोग प्रक्रिया राबवण्याची? ते पहिलं कारण हे असू शकतं की केवळ घटनेचा भंग केला, राष्ट्रपतींनी त्यांच्या पदावर असताना घटनेचा कधी भंग केला तर त्यांना महाभियोग प्रक्रियेला सामोरं जाऊ जावं लागू शकतं. दुसरी प्रक्रिया ही की संसदेच्या कोणत्याही सभागृहात आरोप मांडता येतात. संसदेच्या कोणत्याही सभागृह म्हणजे लोकसभा असेल किंवा राज्यसभा या संसदेच्या सभागृहात राष्ट्रपतींविरुद्ध काही आरोप झाले असतील तर त्यांना महाभियोगाद्वारे पदावरून दूर करता येऊ शकते. तर तिसरे महत्त्वाची गोष्ट आहे की नोटीस. जर महा राष्ट्रपतींवर महाभियोग आणायचा असेल तर चौदा दिवस आधी नोटीस राष्ट्रपतींना देणे बंधनकारक आहे, हे घटनेमध्ये लिहिलेलं आहे. चौदा दिवस आधी त्यांना तशा पूर्वकल्पना देणं गरजेचं आहे. चौदा दिवस आधी नोटीस देऊनच त्यांना महाभियोग म्हणजे राष्ट्रपती पदावरून काढता येऊ शकतं. आणि चौथा आहे बहुमत. सभागृहाच्या एकूण सदस्यांच्या दोनास तीन बहुमताने ठराव मंजूर होणे आवश्यक आहे. म्हणजे दोन्ही सभागृहांचे एकत्रित सभा सदस्य, लोकसभा आणि राज्यसभांचे जे जेवढे पण सदस्य आहेत त्यांच्या दोनास तीन या बहुमताने संसदेत ठराव होणे ठराव मंजूर होणे आवश्यक आहे. तरच राष्ट्रपती यांना महाभियोगाद्वारे राष्ट्रपती या पदावरती पदावरून काढता येऊ शकतं. असेच राष्ट्रपतीच्या पदावरती सहजासहजी राष्ट्रपतींना काढता येत नाही. महाभियोग होण्यासाठी या प्रक्रिया पार पाडाव्या लागतात, तेव्हाच राष्ट्रपती आपल्या पदावरून दूर होतात. अशा रीतीने आज आपण भारतातील सर्वोच्च निवडणूक अर्थातच राष्ट्रपती आणि राष्ट्रपती बनण्यासाठी पात्रता काय असते, निकष काय असतात आणि त्यांच्यामध्ये त्यांना मतदान कोण करतं, तसेच राष्ट्रपती पदावरील व्यक्तीला दूर करायचे असल्यास तर त्या प्रक्रियेला महाभियोग असे म्हणतात. आणि महाभियोगामध्ये काय काय प्रक्रिया येते याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा व्हिडिओ आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना माहितीपर असा व्हिडिओ बनवला होता. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच इत्यंभूत माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती विद्यार्थ्यांना पाहायला मिळेल. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेचे सरळ सेवा, तलाठी भरती, शिक्षक भरती, वनरक्षक भरती, तसेच ग्रामसेवक भरती अशा एक ना अनेक स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चालू घडामोडी अंतर्गत उपयुक्त अशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाशित करत असतो. त्याचाच फायदा विद्यार्थ्यांना होत असताना दिसत आहे. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय हा होता की राष्ट्रपती पदाची निवडणूक नेमकी कशी असते, राष्ट्रपती बनण्यासाठी उमेदवाराकडे काय काय पात्रता असावी लागते, तसेच राष्ट्रपती बनल्यानंतर राष्ट्रपतींनी काय कामे करावीत, तसेच त्यांच्याकडे निकष काय आहे आणि महाभियोगाद्वारे राष्ट्रपतींना कसे दूर करता येऊ शकते, अशी एक ना अनेक माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळेच ही माहिती स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. अजून नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करणार आहोतच, पण दिवसेंदिवस आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबरची संख्या वाढतच आहे आणि आपल्या व्हिडिओचा विद्यार्थ्यांना फायदाच होत आहे. स्पर्धा परीक्षेच्या M P S C, U P S C संदर्भात महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम आपण देण्याचा विद्यार्थ्यांना प्रयत्न करत असतो. स्पर्धा परीक्षेच्या कुठल्याही स्तरावरील विद्यार्थी हा कुठल्याही स्तरावरचा विद्यार्थी माहितीपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल. तसेच कोणत्याही नवीन भरतीची जाहिरात आली, अर्ज भरण्याची प्रक्रिया, अर्ज करण्याची प्रक्रिया आणि अर्ज करण्याची शेवटची प्रक्रिया या दरम्यान देखील व्हिडिओ आपण टाकत आहोत. त्यामुळेच विद्यार्थ्यांना हा जास्तीत जास्त फायदा होत असताना दिसत आहे आणि व्हिडिओला देखील आपले चांगले व्ह्यूज येत आहेत, सबस्क्रायबर देखील आपले वाढत आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या तलाठी भरती, पोलीस भरती, शिक्षक भरती यांच्या संदर्भातील अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रकाशित करीत आहोत. त्यामुळे चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.